संकलित मूल्यमापन चाचणी प्रथम सत्र 2025-26, इयत्ता सातवी, विषय समाजशास्त्र आणि गुण आहेत 50. याचा पेपर आज आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. गुण आहेत 5. वस्तू आणि वस्तू किंवा त्यांचे अवशेष यांना भौतिक साधने असे म्हणतात. आकडा 2, इब्राहिमचा पाडाव करण्यासाठी दौलत खानाने बाबरला भारतात बोलावले. 3, गुरुनानकांनी शीख धर्माची स्थापना केली. 4, वतनदार हे रयत व सरकार यातील दुवा होते. 5, सिद्दीला आदिलशाहीने सलाबत खान हा किताब दिला. प्रश्न क्रमांक 1 मधील ब आहे, गटात न बसणारा शब्द लिहा. गुण आहे 3. पुणे, सुपे, चाकण आणि बंगळुरू. उत्तर आहे बंगळुरू. 2, तोरणा मुरुमदेव सिंहगड सिंधुदुर्ग. उत्तर आहे सिंधुदुर्ग. 3, अफजल खान, शाहिस्ते खान, सिद्दी जोहर, फाजल खान. उत्तर आहे अफजल खान. क म्हणजे काय ते लिहा. गुण आहे 4. 1, इतिहास. इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती होय. 2, शिलालेख. शिलालेख म्हणजे दगडावर किंवा भिंतीवर कोरलेले लेख. 3, बुद्रुक. मूळ गाव म्हणजे बुद्रुक. 4, वतन. वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगायची सारामुक्त जमीन. प्रश्न क्रमांक 2 अ, नावे लिहा. गुण आहे 5. मुघल सत्तेचा संस्थापक बाबर. 2, शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग. 3, संत तुकारामांचे गाव, त्यांचं नाव आहे तुकाराम बोल्होबा अंबिले आणि गाव आहे देहू पुणे. 4, शिवरायांचा जन्म झालेले ठिकाण शिवनेरी. 5, जावळीच्या खोऱ्यात शिवरायांनी बांधलेला किल्ला प्रतापगड. ब, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण आहेत 5. 1, रामानुजांनी समाजाला कोणता उपदेश केला?
ईश्वर सर्वांसाठी आहे, ईश्वर भेदभाव करत नाही हा उपदेश रामानुजांनी समाजाला केला होता. 2. शहाजीराजांनी मुघलांना प्रखर विरोध का केला? स्वराज्य वाढवण्यासाठी शहाजीराजांनी मुघलांना प्रखर विरोध केला. 3. शिवरायांचे निधन वयाच्या कितव्या वर्षी झाले? शिवरायांचे निधन वयाच्या 50व्या वर्षी झाले. 4. तवारीख म्हणजे काय? तवारीख म्हणजे तारीख होय. 5. महाराष्ट्रातील संत चळवळीचे मुख्य केंद्र सांगा. उत्तर आहे पंढरपूर. प्रश्न क्रमांक 3 अ, रिकाम्या जागा भरा. गुण आहेत 4. नागरिकशास्त्राचे प्रश्न आहेत हे. 1. संविधान सभेत एकूण 299 सदस्य असतात. 2. आपल्या देशाचा संविधान हा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा आहे. 3. संघ शासनालाच केंद्र शासन असेही म्हणतात. केंद्र शासन असेही म्हणतात. 4. भारतात एकूण 9 केंद्रशासित प्रदेश आहेत. ब. उत्तरे लिहा. गुण आहेत 4. एक प्रश्न 2 मार्काला आहे. 1. शासनाला कोणकोणत्या विषयावर कायदे करावे लागतात? शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती, उद्योग, परकीय आक्रमण यासारख्या विषयावर कायदे करावे लागतात. ब. प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय? वयाची 18 वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तीला जो मतदान करण्याचा अधिकार असतो किंवा मिळतो त्याला प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 4 अ, रिकाम्या जागा भर. गुण आहे 5. भूगोलाचे प्रश्न आहेत हे. 1. चंद्र अंशतः झाकला जातो त्या स्थितीला खंडग्रास चंद्रग्रहण म्हणतात. 2. लाटेच्या उंच भागाला शीर्ष म्हणतात. 3. हवा उंच गेल्यावर विरळ होते. 4. भारताचा बहुतांश भाग हा टिंबटिंब प्रदेशात मोडतो. याचं उत्तर तुम्ही शोधून लिहायचं आहे. 5. पृथ्वीला परिवलनासाठी 24 तास लागतात. ब.
ब, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण आहेत 5. सूर्यग्रहणाचे प्रकार लिहा. 1 खग्रास, 2 खंडग्रास, 3 कंकणाकृती सूर्यग्रहण. 2 द्रोणी म्हणजे काय? लाटेच्या खोलगट भागाला द्रोणी असे म्हणतात. 3 हवेच्या दाबांवर परिणाम करणारे घटक सांगा. तापमान, उंची, आर्द्रता हे घटक हवेच्या दाबावर परिणाम करतात. 4 कोणत्या वाऱ्यांना हंगामी वारे म्हणतात? तर मोसमी वाऱ्यांना हंगामी वारे असे म्हणतात. पाचवा प्रश्न आहे, वारा म्हणजे काय? हवेची होणारी हालचाल म्हणजे वारा होय. क थोडक्यात उत्तरे लिहा. गुण आहेत 6. 1 हवेच्या दाबाचे परिणाम स्पष्ट करा. याचं उत्तरही तुम्ही लिहायचं आहे. 2 पर्वतीय वारे कसे निर्माण होतात? याचं उत्तरही तुम्ही लिहायचं आहे. आणि ड आकडा आहे, फरक स्पष्ट करा. गुण आहेत 4. भरती आणि ओहोटी, एका बाजूला भरती आणि दुसऱ्या बाजूला ओहोटी टाकून आपल्याला एक एक मुद्द्याच्या आधारे फरक स्पष्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे तुमचा हा पेपर असणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. Devaki गणित क्लासेस.